आज आपण बनवणार आहोत अस्सल कोल्हापुरी चव असलेली झणझणीत घरगुती मटण थाळी, ज्यात आहे मसाल्यात मुरलेलं सुकं मटण, तिखट तरीदार तांबडा रस्सा आणि सुगंधी पांढरा रस्सा. बहारदार, झणझणीत आणि नादखुळा असा हा रस्सा बघताच तोंडाला पाणी सुटले ना, आणि ही चव एकदा खाल्ली तर विसरू शकणार नाही अशी आहे. मटण शिजवण्यापासून ते घरगुती मसाल्यांच्या सगळ्या महत्त्वाच्या टिप्स आज मी शेअर करत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 1.25 किलो बोकडाचे मिक्स मटण घेतलेले आहे. 2 पाण्याने स्वच्छ धुवून निथळून घेतले आहे आणि इथं त्या मटणामध्ये चरबीसुद्धा घेतलेली आहे. बघा, चरबीमुळे रश्श्याला छान टेस्ट येते. आता हे मटण आपल्याला मॅरिनेट करायचे आहे. तर मॅरिनेट करण्यासाठी इथं 2 चमचे मीठ मी घेतलेलं आहे. आता मटणाच्या पीसवर इथं घालून घेऊ आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालू. आता हे सगळं व्यवस्थित आपण या मटणाला लावून घ्यायचं आहे. आणि इथं बघा, आता असं चांगलं हे अर्धा तासासाठी मी मुरवत ठेवणार आहे. मटण असं चांगलं मुरलं की ते चांगलं लवकर शिजतं आणि चांगलं मऊ शिजतं. आता अर्धा तास झालेला आहे. इथं मी मटणाला मॅरिनेट करताना हळद लावली नाही, कारण आपण पांढरा रस्सा पण बनवणार आहोत. आता हे मटण अस्सल कोल्हापुरीसारखं चव येण्यासाठी मी पातेल्यात शिजवत आहे. पातेल्यात अर्धा कप तेल गरम करून घेतलं आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेतला. आता हा कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही पाहू शकताय बघा, कांद्याचा कलर चेंज झालेला आहे आणि चांगला मऊ झाला आहे. तर इथं आता जी चरबी आहे मटणामध्ये ती चरबी आपण घालून घेऊ आणि चरबीला फक्त 1 मिनिटभर आपण परतून घेऊ. असं चरबी परतली की चांगली फुगली जाते आणि त्या चरबीचं टेस्ट आहे ते आपल्या तेलात उतरते. आता इथं मटणाचे पीससुद्धा आपण घालून घेऊ. कुकरमध्ये मटण हे कधी जास्त शिजतं तर कधी कच्चं राहतं, त्यापेक्षा असं पातेल्यामध्ये छान मटण शिजवता येतं. आता बघा, इथं सगळे मटणाचे पीस ही मी चांगले परतून घेतले तेलावर आणि झाकण ठेवलेलं आहे. आता इथं लगेच पाणी आपल्याला घालायचं नाही, तर इथं ताटामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मध्यम गॅसवर 10 मिनिटं असंच झाकण ठेवून मटण परतून घ्यायचं. आणि आता बघा 10 मिनिट झालेले आहेत, झाकण मी काढलेलं आहे. आता इथं पाहू शकताय बघा, हे मटणाला चांगलं पाणी सुटलेलं आहे. असं मटणाला अंगचं पाणी सुटलं की आपला रस्सा एकदम चविष्ट बनतो. आता इथं सगळं हलवून घेऊ आणि जे पाणी गरम झालेलं आहे ते पाणी आता या मटणामध्ये घालून घेऊ. आता थोडंसं हलवून घेऊ आणि नंतर झाकण ठेवून परत त्या झाकणामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. असं आपल्याला 2 ते 3 वेळा करायचं आहे. आणि आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे म्हणजे तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा पण याच स्टॉकमधून करणार आहोत.
आता मटण शिजत आहे तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू. आता इथं पांढरा रस्सा बनवत आहोत, त्यासाठी आपल्याला थोडं वाटण पाहिजे. आता 8 ते 10 काजू इथं घेतलेले आहेत आणि 2 चमचे खसखस घेतलेले आहे. थोडं पाणी घालून आपण भिजत ठेवू. आता हे सगळं साहित्य जे घेतलेलं आहे त्यातून आपण तांबडा रस्सा आणि सुकं मटण बनवणार आहोत. तर याचं प्रमाण मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. तर इथं अजून खडे मसालेसुद्धा वापरणार आहोत. खडे मसाल्यांमुळे या मटणाला एक कोल्हापुरी चव येते. यामध्ये आहे 3 हिरवे विलायची, 2 मिरं, 2 लवंग, 2 मसाला विलायची, 2 चक्री फूल, 2 दालचिनी तुकडे आणि 2 तमालपत्र आणि अर्धा चमचा शहाजिरी. आता हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये मी 1 वाटी जे आपण सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे ते घालून घेतलं. आता इथं खोबऱ्याला चांगला सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेऊ. आता बघा चांगलं भाजलेलं आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला 1.5 चमचा जे आपण धने घेतलेले आहे ते घालून घेऊ. वास येईपर्यंत धने चांगले भाजून घ्यायचे. आता इथं बघा धने थोडे भाजलेले आहेत आणि मी एका साईडला केले. आता त्याच पॅनमध्ये आपण 1 चमचा तीळ घालून घेऊ. तीळ पण चांगले भाजून घ्यायचे आहेत. बघा तीळ लगेच तडतड करायला लागले की लगेचच आपण खसखस घालू. खसखस 1 चमचा इथं घेतलेली आहे, ती पण भाजून घ्यायची आहे. आता त्यामध्ये आपण बडीशेप घालू. इथे 1 चमचा बडीशेप मी घेतलेली आहे. बडीशेप आणि खसखस, तीळ हे सगळं आपलं एकत्रच भाजत आहे. आणि आता हे सगळं साहित्य जरा भाजून झालं की इथं आपण जे शेवटी जे अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे ते भाजून घेऊ. जिरं असं शेवटी चांगलं भाजून घ्यायचं. आता सगळं साहित्य एकत्र करू आणि 2-3 मिनटं चांगलं भाजून घेतल्यानंतर आता चांगला वास येत आहे तर काढून घेऊ. त्याच पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि जे आपण 6 कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत ते घालून घेऊ. आता कांदा पण इथं आपल्याला चांगला मऊ आणि कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता इथं बघा कांद्याला चांगला कलर आला आहे, चांगला मऊ पण झालेला आहे. इथं 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अद्रक घेतलेलं आहे ते घालून घेतलं. आणि जे खडे मसाले आहेत ते सुद्धा इथं आपल्याला आता चांगले असे थोडे परतून घ्यायचे आहेत. खडे मसाल्यांचा कलर जास्त बदलू द्यायचा नाही, फक्त 1 मिनिटभर आपल्याला या कांद्यामध्ये परतायचे आहेत. आता सगळं साहित्य चांगलं परतलं आहे, गॅस बंद केला आणि मी काढून घेते. आता इथं बघा मटण पण आपलं चांगलं शिजत आलेलं आहे. जवळजवळ 50 ते 55 मिनिट इथं झालेलं आहे. आता आपण चेक करूया की मटण शिजलं आहे का. आता इथं बघा मी एका प्लेटमध्ये मटणाचे पीस काढून घेते. आता इथं आपण चेक करायचं, थोडंसं गरम आहे. बघा मटणाचे मऊ पीससुद्धा चांगले तुकडे होत आहेत आणि या हाडापासून सुद्धा मटण असं निसटलं आहे, म्हणजे मटण चांगलं शिजलेलं आहे. तर आता इथं बघा हे मटण आपण आता गॅस बंद करू. आता इथं जे साहित्य आपण भाजलेलं होतं वाटणासाठी ते सुद्धा थंड झालेलं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यात आपण ते फिरवून घेणार आहोत. आता इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं आणि धने, खसखस हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. ते थोडंसं जरुरी पुरतं पाणी घालून मी इथं बघा बारीक वाटून घेतलं, परंतु जास्त बारीक वाटलेलं गेलं नाही आहे. इथं मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे आणि आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा जो भाजलेला आहे तो पण घालून घेतला आणि थोडंसं पाणी घालून असं वाटून घेतला. आता हे दोन्ही साहित्य आपल्याला एकजीव करायचं आहे आणि चांगलं बारीक वाटायचं आहे. इथं बघा जरुरी पुरतंच पाणी घालून मी हे सगळं वाटण चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे. पहा इथे असं आपलं वाटण बारीक केलं की आपला रस्सा चांगला मिळून येतो आणि एकजीव होतो. आता इथं कोथिंबीर मी विसरले होते, तिथं कोथिंबीरसुद्धा मी वाटून घेतलेली आहे, तर आपण साईडला ठेवू. आता जे मटण शिजवलेलं आहे त्याचे इथं मी 3 भाग केलेले आहेत. एका पातेल्यामध्ये तांबड्या रश्श्यासाठी स्टॉक घेतलेला आहे, एका छोट्या भांड्यामध्ये पांढऱ्या रश्श्यासाठी स्टॉक काढलेला आहे आणि इथं मटणाचे पीस वेगळे केलेले आहेत. आता इथे सुरुवातीला आपण जे काजू आणि खसखस भिजत घातले होते ते चांगले ते भिजलेले आहेत आणि एक मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ. आणि इथं पांढऱ्या रस्सा पण बनवतोय, त्यासाठी हे वाटण बनवत आहे. आता इथं पांढऱ्या रश्श्याला कोथिंबीर घालत नाहीत, पण माझ्या घरातल्यांना कोथिंबीर आवडते. कोथिंबीर हलकीशी घातली की छान चव येते पांढऱ्या रश्श्याला. आता हे साईडला ठेवू. आता इथं तांबड्या रश्श्याला आपण फोडणी देणार आहोत. तर इथं तांबड्या रश्श्यासाठी मी पावडर मसाले घेतलेले आहेत. यामध्ये आहे 2 चमचे काळा मसाला, 2 चमचे बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. इथे तुम्ही काळ्या मसाल्याऐवजी कांदा लसूण मसालाही वापरू शकता. आता इथं बघा पातेल्यामध्ये 4 चमचे तेल मध्यम गरम करून घेतलं आणि सगळे पावडर मसाले इथं घालून घेतले. इथं आपलं तेल जर जास्त गरम असेल तर हे पावडर मसाले जळतात, त्याच्यामुळे तेल मध्यम गरम झालं की लगेच पावडर मसाले घालायचे आणि गॅसची फ्लेम थोडीशी बंद करायची, त्यामुळे पावडर मसाले जळत नाहीत. आणि आता बघा पावडर मसाले असे चांगले परतले की लगेचच मी आपलं वाटण घालून घेतलं. आपल्याला जेवढा तांबडा रस्सा बनवायचा आहे ना तेवढं वाटण घालायचं. आता इथे बघा वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत वाटण इथं परतून घ्यायचं आहे. वाटण जर इथे कच्चं राहिलं तर आपल्या रश्श्याला चांगली चव येत नाही, त्यामुळं तेल सुटेपर्यंत वाटण इथं बघा परतून घ्यायचं आहे. आता आपल्या या वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे आणि जो मी स्टॉक काढला होता तांबड्या रश्श्यासाठी तोही इथं घालून घेतला आणि थोडे पीससुद्धा घातलेले आहेत. सुरुवातीलाच मटण शिजवताना मी जास्त पाणी घातलेलं होतं, त्यामुळं मला इथं एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाही लागली. इथं तुम्ही पाहू शकताय बघा आपल्या या तांबड्या रश्श्याला चांगली तर्रीसुद्धा आलेली आहे. आता चांगलं उकळून घेऊ.
रशाला चांगली उकळी आलेली आहे. इथं बारीक कोथिंबीर चिरून इथं घालून घेते आणि आता हा रस्सा अजून 5 ते 7 मिनिट चांगला उकळू द्यायचा आहे. रस्सा सुरुवातीला पातळ असतो, परंतु जसं उकळेल तसा हा रस्सा घट्ट होतो. आणि इथे तुम्ही पाहू शकताय बघा, आपला रस्सा चांगला मिळून आलेला आहे. रश्श्याला तरी सुद्धा चांगली आलेली आहे. अस्सल कोल्हापुरी चव असलेला तांबडा झणझणीत रस्सा आपला इथं तयार झालेला आहे. आपण साईडला ठेवू. आता सुकं मटण आपल्याला करायचं आहे, तर त्यासाठी मी इथं 1.5 टेबलस्पून घरगुती काळं तिखट घेतलेलं आहे, 1 टेबलस्पून बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. ते एका कढईमध्ये 4 चमचे तेल गरम करून घेतलं आणि आता तेल गरम झाल्यानंतर हा जो कांदा चिरून घेतलेला आहे तो घालून घेतला आणि आता कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आता मऊ झाला आहे, तर आता या कांद्यामध्ये मी टोमॅटो चिरलेलं घालून घेते आणि टोमॅटोसुद्धा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि परतत असताना स्मॅश करून इथं मी घेतलेला आहे. आणि जे वाटण आहे ते वाटण आता आपण घालून घेऊ. वाटणसुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकताय बघा, आपल्या या वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे आणि इथं जे पावडर मसाले घेतले होते ते मी घालून घेतले आणि थोडंसं आता मिनिटभर आपण परतून घेऊया. आता इथं हळद पण मी घातली, कारण सुरुवातीला आपण हळद घातलेली नाही. आता इथं मसाला चांगला परतला आहे. आता हे सगळे पीस आपण घालून घेऊ. आता थोडंसं हलवून घेऊ. आता इथं आपण जो रस्सा केलेला आहे तांबडा रस्सा, त्याच्यावरची तरी जी आहे ती इथं मी घालून घेते. एक पळीभर मी तरी इथं घालून घेतली, त्यामुळे या सुक्या मटणाला आणखीन एक छान चव मिळते आणि चांगलं रसरशीत हे सुकं मटण होतं, जास्त कोरडं होत नाही बघा. ते मटणाचे पीस काढले होते त्यात सुद्धा मटणाचा स्टॉक थोडासा होता. आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता हे सुकं मटण आपल्याला ह्या वाटणामध्ये चांगलं मुरून द्यायचं आहे, त्यासाठी आपल्याला 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम इथं कमी करायची आणि आता बघा 5 मिनिट झालेले आहे, झाकण काढलेलं आहे आणि आता थोडंसं हलवून घेऊ. आता इथे तुम्ही पाहू शकताय की आता या मटणाला चांगलं कलर आलेला आहे, चांगलं या वाटणामध्ये मुरलेलं आहे, चांगला मसाल्यांचा फ्लेवरसुद्धा या मटणाला आलेला आहे आणि आपलं सुकं मटण इथं तयार झालेलं आहे. हे चांगलं असं रसरशीत आणि वाटणात मुरलेलं हे सुकं मटण पाहून तोंडाला पाणी सुटलं ना, बघा किती छान झालेलं आहे. आपण साईडला ठेवू. सुरुवातीला तांबडा रस्सा केला, आता सुकं मटण झालं. आता आपण पांढरा रस्सा बनवूया. आता हे बघा मटणाचा स्टॉक मी पांढऱ्या रस्स्यासाठी घेतला आहे. 2 कप नारळाचं दूध घेतलेलं आहे आणि वाटण घेतलेलं आहे. आता खडे मसाल्यामध्ये 1 तमालपत्र, 1 मसाला विलायची, दालचिनीचा तुकडा, 2 मिरी, 2 लवंग आणि 2 हिरव्या मिरच्या उभे चिरून घेतलेले आहेत. आता याला फोडणी देऊ. तर फोडणीसाठी मी एक कढईमध्ये 4 चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की हे खडे मसाले जे घेतलेले आहे ते थोडे परतून घेऊ आणि जे वाटण केलं होतं ना आपण काजू आणि खसखसचं तेही इथं मी घालून घेतलं आहे.
असं चांगलं परतून घ्यायचा मसाला. आता बघा मसाल्याला चांगलं तेल सुटलं आहे. आता जो स्टॉक आपण पांढऱ्या रश्श्यासाठी काढला होता तो आता घालून घेतला आणि आता चांगलं उकळी आणून घ्यायची आहे. हा पांढरा रस्सा जर तुम्हाला तिखट जरा हवा असेल तर थोडीशी मिरेपूड तुम्ही इथं घालू शकता. आता बघा या पांढऱ्या रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे, आपण हलवून घेऊ. आता 2 ते 3 मिनिटं चांगली उकळी येऊ दिली आणि नंतर मी हा नारळाचं दूध मी घालून घेतलं आणि चमच्याने सतत हलवून घ्यायचं आहे आणि फक्त एक उकळी आली की लगेच गॅस बंद करून घ्यायचा. त्यामुळे आपला ह्या पांढरा रस्सा असा फुटल्यासारखा होत नाही. या पांढऱ्या रश्श्याला इथे मी थोडी कोथिंबीर घातली आहे, त्यामुळे हलकासा वेगळा कलर आलेला आहे, पण चव मात्र अप्रतिम आलेली आहे. जास्त पातळही नाही ठेवला आणि जास्त घट्टही ठेवला नाही, असा आपला हा पांढरा रस्सा पण इथे आपला तयार झालेला आहे, एकदम सुगंधी. साईडला सुकं मटण आहे, त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. आता इथं ज्वारीची भाकरीसुद्धा मी करून घेतली आहे, त्यावर पाणी लावलं आणि पलटून थोडीशी शेकून घ्यायची. आता या अस्सल कोल्हापुरी तांबड्या रस्सा किंवा सुकं मटण आणि या पांढऱ्या रश्श्याबरोबर आपल्याला ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा तांदळाची भाकरीसुद्धा छान लागते. एकदम चुरून खायची आणि गरम गरम पांढरा आणि तांबडा रस्सा फुरफुर करून प्यायचा, असा ताव मारायचा. चला तर अस्सल कोल्हापुरी चवीची ही मटण थाळी आपण तयार करू. बघा कसा छान तर्रीदार आणि झणझणीत असा तांबडा रस्सा आणि बहारदार असा पांढरा रस्सा आणि हे वाटणात मुरलेलं असं सुकं मटण, वा तोंडाला पाणी सुटते ना. याची चव एक नंबर आहे की ती तुम्ही खाल्ल्यानंतर कधी विसरूच शकणार नाही. त्यामुळे या पद्धतीने या कोल्हापुरी चवीची मटण थाळी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा आणि आपल्या varsha's cakes & artsyला subscribe पण नक्की करा. धन्यवाद.